माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर येथील विठुरायाच्या लाडू प्रसादाच्या पाकिटामध्ये चक्क आळ्या आणि लाडूला बुरशी लागल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी मंदिर समितीच्या या ढिसाळ आणि भोंगळ कारभाराविषयी भाविकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पंढरपुरातील एका भाविकाने लाडू प्रसादाच्या पाकिटामध्ये आळ्या आणि लाडूला बुरशी लागल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल केला. या व्हिडिओमध्ये संबंधित भाविकाने लाडू प्रसादाच्या पाकिटामध्ये आळी आणि लाडूला बुरशी लागल्याचा आरोप केला आहे. मंदिर समितीकडून अल्पदराने लाडू प्रसाद विक्री केला जातो. दरम्यान याच लाडू प्रसादाच्या पाकिटामध्ये चक्क आळी आणि बुरशी असल्याचे संबंधित भाविकाने समाज माध्यमांमध्ये व्हायरल केलेल्या फोटोमध्ये आहे. या प्रकरणी मंदिर समितीचे व्यवस्थापन राऊत यांना विचारले असता लाडू केंद्रामध्ये लाडू तयार केले जातात, पाकिटामध्ये आळी दिसून आली आहे. हा प्रकार गंभीर असून संबंधित कामगारांना नोटीस दिली आहे. परिणामी मंदिराच्या कामकाजामध्ये विस्कळीतपणा आला, त्यातूनच अशा घटना घडतात असल्याची चर्चा सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.